गावरान चिकन थाळी बनवायची आहे. साधारणतः आठशे ग्रॅम चिकन आहे. यावर दोन चमचे मीठ, एक मोठा चमचा भरून हळद घातली. हळद आणि मीठ असे चोळून बाजूला ठेवून दिले. मीठ आणि हळद जास्त घालायचे आहे, कारण आपल्याला अळणी पाणी बाजूला घ्यायचे आहे.
दोन मध्यम आकाराचे कांदे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, दोन चमचे चणा डाळ, तीन चार बेडगी मिरच्या तेलामध्ये छान भाजून घ्यायच्या. आता त्यावर कोथिंबीर, लसूण, चमचाभर आले घालून हे असे वाटण तयार करायचे. कढईमध्ये तेल तापवून घ्यायचे. आता त्यावर चार पाच मिऱ्या, चार पाच लवंगा, एखादा दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घालून घ्यायचे. मीठ हळद लावून ठेवलेले चिकन त्यावर घालून तीन चार मिनिटे असे भाजून घ्यायचे. रंग बदलून पाणी सुटू लागेल. असे केल्याने चिकनमध्ये ओलावा टिकून राहतो, शिजल्यानंतर ते छान ज्युसी राहते. आता त्यामध्ये गरम पाणी घालून झाकून शिजायला ठेवून द्यायचे. उकळी आल्यानंतर गॅस मंद करून ठेवायचा. पंचवीस ते तीस मिनिटात चिकन शिजून छान मऊ बनते. चिकन शिजल्यानंतर त्यातील काही पाणी व चिकनचे खडे बाजूला काढून ठेवून द्यायचे, अळणी पाणी म्हणून वाढण्यासाठी. उरलेले चिकन दुसऱ्या भांड्यात ओतून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये अगदी थोडेसे तेल घालून त्यावर आपले वाटण घालायचे. वाटण थोडेसे परतून घ्यायचे. त्यावर घरचा मसाला, लाल मिरची पावडर, चिकन मसाला, धने पावडर असे मसाले घालून घ्यायचे. अगदी थोडे थोडेसे पाणी घालून हे वाटण असे शिजवून घ्यायचे. त्यानंतर चिकनमधले पाणी त्यामध्ये घालायचे. आणखी गरजेनुसार आवश्यक ते पाणी घालून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार रस्सा बनवायचा. या ठिकाणी मिठाची गरज असेल तर आणखी मीठ घालायचे. रश्श्याला उकळी आली की चिकन त्यामध्ये सोडून द्यायचे आणि आणखी दहा बारा मिनिटे मंद गॅसवर ते शिजू द्यायचे आणि या प्रकारे छान ताट सजवून जेवायला द्यायचे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.